नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहोत 23 मे म्हणजे आजच्या दिवसाची दिनविशेष. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. 23 मे 1984 रोजी जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट याला 1 वाजून 7 मिनिटांना बचेंद्री पाल यांनी सर केलं. मित्रांनो, बचेंद्री पाल या प्रथम भारतीय महिला ठरल्या ज्यांनी जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट याला सर केलं होतं. बचेंद्री पालनी हा पर्वत सर करून एक नवा, एक वेगळा, एक मोठा इतिहास रचला होता. मित्रांनो, ही उपलब्धी त्यांनी आपल्या 30व्या वाढदिवसाच्या एक दिवसाआधी मिळवली होती. त्यांचा जन्म 24 मे 1954 रोजी उत्तराखंडच्या उत्तर काशी येथे झाला. बचेंद्री पाल यांना त्यांच्या परिवारातील आणि कुटुंबियांचा कडा विरोध होता, त्याचा सामना करावा लागला. कारण एक शालेय शिक्षकच्या ऐवजी एक पेशेवर पर्वतारोहीच्या स्वरूपात करिअर निवडण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. बचेंद्री पाल यांना अनेक राष्ट्रीय पुरस्कार मिळाले, जसे की अर्जुन पुरस्कार, राष्ट्रीय साहसिक पुरस्कार आणि भारत सरकारने त्यांना 1985मध्ये पद्मश्री आणि 2019मध्ये पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं. पुढचा दिनविशेष आहे 23 मे 2004 पासून आंतरराष्ट्रीय, पुऱ्या जगभरात आंतरराष्ट्रीय कासव दिवस साजरा केला जातो. याला अमेरिकेतील कछवा बचाव संघटना प्रायोजित करते. हा दिवस कासवाच्या घटत्या प्रजातींच्या वाढसाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी लोकांना संदेश देते आणि प्रोत्साहित करते. कासव आता हळूहळू कमी होत आहे आणि ते जंगलामध्ये दुर्लभ आहे. त्यामुळं कासवाचे रक्षण आणि कासवाची वाढ करण्यासाठी हा दिवस दरवर्षी 23 मे रोजी साजरा केला जातो, आंतरराष्ट्रीय कासव दिवस. यासोबत आजची दिनविशेष समाप्त झाले. मित्रांनो, हे दिनविशेष अतिशय महत्त्वाचे होते, जे तुम्हाला आयुष्यात खूप कामी पडणार आहे. त्यामुळं हे तुम्ही कधी विसरणार नाही अशी आम्ही आशा बाळगतो आणि मी इथे थांबतो. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि अधिकाधिक लोकांबरोबर शेअर करा. धन्यवाद.